हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आणि मला एक आपल्याला विनंती करावीशी वाटते, कारण मला अजूनही आपल्या सहकार्याची गरज आहे. आणि ते म्हणजे माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लाईक करा आणि खूप साऱ्या लोकांना शेअर करा, जेणेकरून जे माझं अडलेलं काम आहे थोडंफार त्याला सहकार्य होईल. आणि ती अपेक्षा माझी जी आहे ती आपण पूर्ण कराल याची मला खात्री आहे. आता याच्या पुढील मी गीत आपल्यापुढे सादर करणार आहे. त्या गीताचं नाव आहे तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. थोडा तब्येत बरी नसल्यामुळे आवाजामध्ये थोडा फरक पडलेला आहे, समजून घ्या. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. आई बापाहून भीमाचे उपकार लय हाय र, आई बापाहून भीमाचे उपकार लय हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. या सहीची किमया न्यारी गेली बदलून दुनिया सारी, या सहीची किमया न्यारी गेली बदलून दुनिया सारी. अन दारिद्र्य दूर पळाले आले वैभव घरोघरी. काळ कु काळ कुत्र्या समान होता आज जिंदल शाही हैर, काल कुत्र्या समान होता आज जिंदल शाही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हैर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हैर. काल होता लाजऱ्यावानी गावाबाहेर उपऱ्यावानी, काल होता लाजऱ्यावानी गावाबाहेर उपऱ्यावानी. मान मर्यादा नव्हती मिळता होतो जगात कुत्र्यावानी, मान मर्यादा नव्हती मिळता होतो जगात कुत्र्यावानी. तुझी वाढली या किंमत कुणाच्या पायी हैर, तुझी वाढली या किंमत कुणाच्या पायी हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. काल शिकायला नव्हती संधी, पण फकाद्यानं उठवली बंदी. काल शिकायला नव्हती संधी, पण कायद्यानं उठवली बंदी. आज मोठ्या मोठ्याले साहेब खूप झाले तर आपल्या मंदी. आज मोठे मोठाले साहेब खूप झाले तर आपल्या मंदी. दिल मनोज राजान दान भेटायला र. दिल मनोज राजान दान भेटायला र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. माई बापाहून भीमाचे उपकार लय हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.